बायंग्या.
महादेवने मृत्यूनंतरही शेटजींची साथ सोडली नव्हती. आपल्या धन्याचे रक्षण करण्यासाठी तो पिशाच रूपात परत आला होता. त्याची निष्ठा पाहून शेटजींच्या डोळ्यात पाणी तरळले. मला माफ कर महादेव, मी तुला त्या कानिफपासून वाचवू शकलो नाही. माझ्यामुळेच तू या पिशाच योनीत अडकून पडला आहेस. माझ्या लोभापायी मी अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त केली. तुझ्या जागी मी मेलो असतो तर जास्त बरं झालं असतं. शेटजींच्या डोळ्यातून टचकन पाणी ओघळले. शेटजी, जे झालं ते विसरून जा. आता तुम्ही या विषारी महाजाळातून बाहेर पडू पाहत आहात. या कामात जिवंतपणी माझी साथ कमी पडली, पण आता माझ्या मृत्यूनंतर जोवर तुमच्यावर चालून आलेल्या दुष्ट शक्तींचा नायनाट होत नाही तोवर मी तुमच्यासोबत आहे. महादेवच्या शब्दात निर्धार होता. शेठजी, एक विनंती आहे. बायांग्यापासून वाचलेल्या एका कुमारीला तुमच्यापासून मी लपविले आणि आता तिला मी माझी स्वतःची मुलगी म्हणून स्वीकारली. माझं जे आहे ते यापुढे तीच असणार आहे. पण मी आता राहिलो नाही याची काहीच जाणीव तिला नाही. माझ्यानंतर तिला बघणारं कोणी उरलं नाही. तिला तुम्ही तुमच्या मुलीसारखं सांभाळा, लई उपकार होतील. शेटजीच्या बेडवर हवेत हेलकावे खात असणाऱ्या पिशाच योनीतील महादेवचा गळा दाटून आला. महादेव, तुझ्या मानसकन्येचा सांभाळ मी माझ्या लेकीसारखाच करेन. कायम ती आमच्या परिवाराचाच एक भाग असेन असं वचन मी तुला देतो. शेटजींनी महादेवला आश्वासन दिले आणि त्याच क्षणी महादेवचे पिशाच हवेत विरून गेले. शेटजींच्या रूममधील कुजबूज ऐकून अर्धवट झोपेत असलेला सूरज जागा झाला आणि तत्काळ दार उघडून आत शिरला. शेटजी डोळे सताळ उघडून छताकडे पाहत होते. अचानक सूरज आत येताच क्षणभर ते दचकले. शेटजींना शुद्धीत आलेले पाहून सूरजला हायसं वाटलं. बाबा, कसं वाटतंय आता? आतून कोणीतरी बोलत असल्यासारखा भास झाला म्हणून मी पाहायला आलो. तुम्हाला काही हवंय का? सूरज काळजीपोटी विचारत होता.
बरं वाटतंय आता, तू आराम कर, सकाळी बोलू. महादेवच्या पिशाच्याचा उल्लेख न करता शेठजी म्हणाले. सूरज आराम करण्यासाठी निघून गेला. जयंता सेठला महादेव आणि कानिपच्या विचाराने रात्रभर झोप आली नाही. यशपालसोबत पराजित झालेल्या कानिपची बदल्याची आग चांगलीच भडकली होती. मोठे बाबा बरे व्हायच्या आत त्याला जयंताचा कायमचा बंदोबस्त करणे भाग होते. आपल्या सर्व शक्ती जागृत करण्यासाठी त्याने सैतान देवाचे तीन दिवसाचे अनुष्ठान त्वरेने पूर्ण करण्याचा ध्यास घेतला. अनुष्ठानादरम्यान त्याच्यावर हल्ला झाल्यास त्याची गोची होणार होती. जयंताला त्याच्या गुफेची माहिती होती, त्यामुळे तो धोका टाळण्यासाठी सुरक्षित ठिकाणी अनुष्ठान पार पाडणे गरजेचे होते. बराच वेळ विचार केल्यानंतर त्याला एक जागा सुचली. अधिक वेळ न दवडता त्याने अनुष्ठानासाठी लागणाऱ्या साऱ्या साहित्याची जमवाजमव केली. सोबत सैतान देवाची प्रतिमा, बायंग्याची लाकडी पेटी आणि रुद्रमाळेची काळी चामडी पिशवी घेतली आणि तो नव्या जागेच्या ठिकाणी जायला निघाला. यावेळी इच्छित स्थळी त्वरेने पोहोचण्यासाठी त्याने आपल्या वशीकरण विद्येचा वापर करण्याचे ठरविले. पहाटेपर्यंत तो त्या ठिकाणावर पोहोचलाही होता. हवी तितकी जागा साफ करून त्याने सैतान देवाच्या मूर्तीची स्थापना केली आणि अनुष्ठानास आरंभ केला. सूरजला सकाळी लवकरच जाग आली. शेठजीचा अजूनही डोळा लागलेलाच होता. सूरजने यशपालला भेटून मोठ्या बाबांच्या तब्येतीची विचारपूस करण्याचे ठरविले आणि तो त्या दिशेने निघाला. यशपाल अतिदक्षता विभागासमोर गंभीर चेहऱ्याने बसलेला होता. त्याच्या डोक्यात नाना विचार येत होते. कानिपची पुढील चाल काय असेल याची त्याला संपूर्ण जाणीव होती. त्याने जर बायंग्याला आपले गुलाम बनविले तर मग त्याच्याशी सामना जवळपास अशक्य होता. शिवाय मोठ्या बाबांच्या प्रकृतीत कोणतीही सुधारणा दिसत नव्हती. यशपालच्या डोक्यातील विचारचक्र सुरू असतानाच सूरज समोरून आला. यशपालचे गंभीर भाव ओळखून तो त्याच्या बाजूला येऊन बसला. शेठजींना रात्री शुद्ध आली, ते आता बरे आहेत, सूरजने माहिती देत सांगितलं. चला, निदान शेठजी तरी शुद्धीत आलेत, ही एक गोष्ट चांगली झाली. मोठे बाबा अजूनही त्याच स्थितीत आहेत, यशपालने उत्तर दिले. अचानक त्याच्या डोक्यात काहीतरी विचार आला. आपल्याला लगेच शेठजींना भेटायला हवं, असं तातडीने सूरजला उठवत तो म्हणाला. सोबतच्या इतर शिष्यांना त्याने मोठ्या बाबांकडे लक्ष ठेवण्याची सूचना केली आणि दोघेही शेठजींना भेटण्यास निघाले. शेठजी अजूनही झोपेतच होते. आत येऊन सूरजने त्यांना जागी करण्यासाठी आवाज दिला. त्याची चाहूल लागून ते उठले. मोठे बाबा कसे आहेत आता? यशपालकडे पाहत त्यांनी विचारणा केली. अजून काहीच प्रगती नाही, पण सध्या कानिफचा प्रश्न त्याहूनही जास्त महत्त्वाचा आहे, यशपालने उत्तर दिले. मला वाटतं की तो बंधनमुक्ती विद्येचा वापर करून बायंग्याला तुमच्या गुलामीतून मुक्त करू शकेल आणि त्यानंतर तुमच्या विरुद्ध तो त्याचा वापर करेल. यशपालने आपली शंका बोलून दाखवली.
असाही या अमावस्येला बायंग्याला त्याचा बळी मिळाला नाही तर तो माझा विनाश करणारच आहे. मग त्यासाठी कानिफ उगाच हे सारं का करेल? शेठजींनी त्यांना पडलेला प्रश्न विचारला. बायंग्या तुमच्या गुलामीत असताना कानिफला त्याचा स्वतःच्या मर्जीनुसार वापर करता येणार नाही. बायंग्या कानिफसाठी भविष्यातील खूप मोठे अस्त्र बनू शकतो. मोठ्या बाबांच्या अनुपस्थितीत बायंग्याला मीही आवर घालू शकणार नाही, यशपालने समाधानकारक उत्तर दिले. मग आता काय करायचे? सूरजने प्रश्न केला. मला वाटतं बायंग्याला तुम्ही कानिफच्या गुरूंकडून मिळवलं. त्यांचे ठिकाण जर तुम्हाला माहीत असेल तर बंधनमुक्ती क्रिया आधीच आपण त्याला रोखू शकू. यशपालने शेठजींकडे अपेक्षेने पाहत विचारलं. मला त्याची गुफा ठाऊक आहे, पण कानिफ तिथेच असेल याची शाश्वती कमीच वाटते. तरीही प्रयत्न करण्याशिवाय काहीच पर्याय नाही, असे म्हणत त्यांनी त्या दोघांना गुफेच्या ठिकाणाची माहिती दिली. शेठजी, आम्हाला आताच निघायला हवं, असं म्हणत यशपालने सूरजला सोबत घेत त्यांची रजा घेतली. घाईघाईत सूरज आणि यशपाल ब्लॅक मर्कमध्ये बसले. जरुरीचे सामान घेण्यासाठी यशपालने सूरजला आधी मठात चालण्याची सूचना केली. तशी गाडी मठाच्या दिशेने वेगात धावू लागली. इथे ग्लानीत असलेल्या मोठ्या बाबांना पुढील वादळाची चाहूल लागली. ईश्वर इच्छेनेच ते या कार्यापासून दूर होते. या कार्यासाठी लागणाऱ्या ऊर्जा वापरण्यासाठी त्यांचे मूर्छित शरीर साथ देत नव्हते. याआधी त्यांनी बेशुद्ध अवस्थेत आपल्यातील काही ऊर्जा यशपालला देऊन कानिफच्या ताब्यातील दुष्ट पिशाच शक्तींना काल विश्वात पाठवलं होतं. पण आता अनेक पटींनी ताकदवान असणारं बायंग्या नावाचं पिशाच जागं होणार होतं. त्याचा रक्तरंजित तांडव पाहण्याशिवाय कोणताच पर्याय उरला नव्हता. सगुणाताई शेठजींच्या रूममध्ये दाखल झाल्या तेव्हा ते विचारमग्न चर्येने बेडवर पडून होते. त्यांना शुद्धीत आलेलं पाहून ताईंना खूप बरं वाटलं. आल्या आल्या त्यांनी शेठजींना त्यांच्या तब्येतीबद्दल विचारणा केली. तोवर डॉक्टर देसाई त्यांच्या टीमसोबत नेहमीच्या राऊंडसाठी आत आले. मागोमाग पांडेजीही आले. शेठजींच्या तब्येतीतील सुधारणा पाहून साऱ्यांनाच बरे वाटले. डॉक्टर, मला कधीपर्यंत डिस्चार्ज मिळेल? कानिफच्या विचाराने शेठजी म्हणाले. अजूनही टाके ओले आहेत. शिवाय ज्याने वार झाला ते हत्यार गंजलेलं होतं, त्यामुळे आतील आतड्यात इन्फेक्शन होण्याचा धोका आहे. यावेळी पूर्ण बरे झाल्याशिवाय तुमची बिलकुल सुटका नाही, डॉक्टर देसाईंनी उत्तर दिले. शेठजींचा नाईलाज झाला. डॉक्टर साहेब, मोठ्या बाबांच्या तब्येतीत काही सुधारणा? शेठजींनी विचारले. गोळी छातीत खोलवर घुसल्याने अनेक महत्त्वाच्या नसांना धक्का बसला. त्यांच्या वयामुळेही जखमा भरायला खूप उशीर लागत आहे. सध्या काहीही सांगणे कठीण आहे, डॉक्टरांनी उत्तर दिले. शेठजींचा चेहरा अधिक गंभीर झाला. डॉक्टर, काहीही करा, पण त्यांना लवकरात लवकर बरे करा. त्यांचे शुद्धीत येणे खूप महत्त्वाचे आहे, शेठजींनी आर्जवी स्वरात सांगितले.
आमचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, बाकी सारे आता विधात्याच्या हातात आहे, असे म्हणत डॉक्टरांनी शेठजींची रजा घेतली. डॉक्टर गेल्यावर शेठजींनी सगुणाताईंना जवळ बोलावत दबक्या आवाजात महादेवच्या मृत्यूबाबत सांगितले. शिवाय त्याच्या मानसकन्येला ही बातमी कळवण्याची जबाबदारी दिली. महादेवच्या मृत्यूची बातमी समजताच ताईंना हादराच बसला, पण शेठजींनी त्यांचे खांदे घट्ट धरत ताईंना आधार दिला. आतापर्यंत ताईंना त्यांच्या परिवारावर आलेल्या भयावह संकटाची कल्पना आली होती. ही वेळ घाबरून बसण्याची नसून धीराने आपल्या पतीची साथ देण्याची आहे हे त्यांच्या मनाने ओळखले आणि अधिक खोलात न शिरता त्या शेठजींनी सांगितलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी महादेवच्या घरी जाण्यासाठी निघाल्या. पांडेजी बराच वेळ तात्कळत उभे होते. त्यांनी शेठजींच्या तब्येतीची जुजबी चौकशी केली. शेठजींनीही आता त्यांना बरं वाटत असल्याचं सांगितलं. बोला पांडेजी, काम कुठपर्यंत आलंय? जयंता शेठने मुद्द्याला हात घालत विचारलं. आपल्या जवळपास सर्वच मालमत्तेच्या विक्रीसंदर्भातील बोलणी अंतिम टप्प्यात आहेत. कागदपत्रेही तयार आहेत. आपल्या सह्या झाल्या की व्यवहार पूर्ण होईल. पांडेजींनी कामातील प्रगती सांगितली. ठीक आहे, उद्याच सारी कागदपत्रे घेऊन इथे या. आपण सर्व कारवाई तातडीने पार पाडू. आपल्याकडे वेळ खूपच कमी आहे, शेठजींनी पांडेंना आदेश देत म्हटलं. पांडेजींनी होकारार्थी मान हलवली आणि पुढच्या कामासाठी ते बाहेर पडले. मठातून आवश्यक सामग्री घेऊन यशपाल आणि सूरज शेठजींनी सांगितलेल्या कानिफच्या पत्त्यावर निघाले. कानिफ जर नाही सापडला तर मग पुढे काय करायचं? सूरजने प्रश्न केला. कानिफने नुकतीच वापरलेली कोणतीही वस्तू ज्याला त्याचा स्पर्श झाला असेल ती जरी सापडली तर आपल्याला त्याचा माग काढता येईल. यशपालने दिलेल्या उत्तरानं सूरजला आशेची किरण दिसू लागली. त्याने लवकरात लवकर तिथे पोहोचण्यासाठी त्याच्या ब्लॅक मर्कचा वेग वाढविला. सतत पाच ते सहा तासांचा प्रवास करून त्यांची गाडी गुफा असलेल्या त्या जंगलाच्या नजीक पोहोचली. पुढचा रस्ता अरुंद आणि दाट वनराईचा असल्याने गाडी आता आत नेता येणार नव्हती. गाडी पार्क करून दोघांनी पायीच जाण्याचं ठरवलं. यशपालने आपलं साहित्य सोबत घेतलं. दोन अडीच मैल पायपीट केल्यावर त्यांना एक लहानशी टेकडी दिसू लागली. त्यातच त्या गुफेचे द्वार दिसत होते. एव्हाना सूर्य मावळतीला आला होता. अंधार पसरू लागला होता. आत कानिफचा सामना करण्यासाठी यशपालने आपला पवित्र त्रिशूल सावरत प्रतिकाराचा पवित्रा घेतला. सूरज, जर कानिफ आत असेल तर मग संघर्ष अटळ आहे. अशा परिस्थितीत तुलाही धोका संभवू शकतो. म्हणून आधी मी आत जातो. मी जर परत आलो नाही तर मग तू त्वरित इथून निघून जा. माझं काही बरे वाईट झाल्यास शिवशंभू तुझं रक्षण करेल, असं म्हणत यशपालने त्याच्या मनगटावरील दोरा काढत सूरजच्या मनगटावर बांधला. यशपालच्या वाक्याने सूरज गंभीर झाला. कानिफ जर आत नसेल तर मग मी शीळ घालून तुला इशारा करेन, तसा तू आत ये, असे सांगून यशपाल त्याच्या गुरूंचे आणि शिवशंभूचे नामस्मरण करून आत शिरला. आत गडद काळोख पसरला होता. कसलासा उग्र दर्प त्या गुफेत भरून होता. दोन चार मिनिटात यशपालची नजर अंधाराला सरावली.
जवळच पडलेल्या बाभळीच्या सुकलेल्या काड्यांचा ढीग पाहत यशपालने मंत्र पुटपुटत त्याच्या हातातील त्रिशूळ जमिनीवर एकदा आदळला. त्यातून विद्युत प्रवाह सुरू झाला. तो प्रवाह त्या काड्यांच्या ढिगावर रोखून धरताच ती लाकडे भडाभडा पेटून उठली. त्याच्या प्रकाशात गुफेचा बराचसा भाग उजळून निघाला. कानिपचा मागमूस कुठेही दिसत नव्हता. गुफा रिकामी होती. काळ्या विद्येच्या प्रयोगात येणारे बरेच असे सामान इतरत्र पडून होते. यशपालने जोरात शीळ घालून सूरजला इशारा केला. तसा सूरज सावधपणे गुफेत शिरला. आतल्या उजेडात त्याला यशपाल पवित्र त्रिशूळ हाती धरून उभा असलेला दिसला. शेटजींच्या सांगण्यावरून सगुणाताई महादेवच्या घरी आल्या होत्या. दाराची बेल वाजवताच आतून कौन है असा मंजूळ ध्वनी कानी पडला. बेटी, मैं महादेवजी की बहन हूँ, सगुणाताईने उत्तर दिले. क्षणात दार उघडले गेले. आत बारीक अंगकाठीची एक तरुणी उभी होती. अंदर आइए ना, बाबा तो दो दिन से घर आए ही नहीं, असं म्हणत ती सगुणाताईंना आत घेऊन गेली. आत सारं घर नीटनेटकं लावलेलं होतं. अदबीने ताईंना बसायला सांगत सुकुमारी पाणी घेऊन आली. तिला पाहून ताईंना त्यांच्या लेकीची प्रियाची आठवण आली. तिने आणलेला पाण्याचा ग्लास बाजूला ठेवत त्यांनी तिचे दोन्ही हात हातात घेत मायेने तिला आपल्या बाजूला बसविले. सुकुमारीला तिच्या उभ्या आयुष्यात इतक्या प्रेमाचा स्पर्श झाला नव्हता. क्या नाम है तुम्हारा? सगुणाताईंनी तिला विचारलं. सुकुमारी, बाबा ने कभी आपके बारे में मुझे बताया नहीं, सुकुमारीने उत्तर दिले. महादेवचा उल्लेख होताच ताईंना त्या नेमक्या कोणत्या कामासाठी इथे आल्या आहेत याचे भान आले. बेटी, मैं अब जो बताऊंगी शायद वो सुनकर तुम्हें बहुत दुख होगा. ताईंच्या या वाक्याने सुकुमारीचा चेहरा गंभीर झाला. मेरे भैया और तुम्हारे बाबा अब इस दुनिया में नहीं रहे. हे ऐकताच सुकुमारीच्या डोळ्यातून भळाभळा पाणी वाहू लागले. ती हुंदके देऊन रडू लागली. सगुणाताईंनी तिला आधार देण्यासाठी तिला आपल्या कुशीत घेतलं आणि तिच्या पाठीवर मायेने हात फिरवून तिचे सांत्वन करू लागल्या. बराच वेळ सुकुमारी रडून मोकळं होत होती. महादेवच्या रूपाने तिला गवसलेलं पितृसुख फार काळ टिकलं नाही. स्वतःला सावरत तिने ताईंना आपल्या पित्याच्या मृत्यूचं कारण विचारलं. वेळ मारून नेण्यासाठी ताईनेही महादेवचे अपघातात निधन झाल्याचे सांगितले. दुःखात तिला एकटे सोडणे बरे नव्हते हे जाणून ताईने तिला आपल्यासोबत चालण्याची विनंती केली. सूरज, मला वाटतं कानिप जरी इथे नसला तरी इथल्या साफसफाईकडे पाहता ही जागा नक्कीच त्याच्या वापरात असल्यासारखी वाटते. त्याचे कपडे वा रोजच्या वापरातील भांडी असे काही भेटते का शोधायला हवे. सूरजची चाहूल लागताच यशपाल तर्क लावत म्हणाला. काम लवकर व्हावे यासाठी दोघे वेगवेगळ्या दिशेने शोध घेऊ लागले. जसजसे दोघे आत शिरत होते येणारा दर्प अधिक तीव्र होत होता, इतका की दोघांनाही आपले नाक दाबून घ्यावे लागत होते. तितक्यात आतील दृश्य पाहून सूरजने त्वरित यशपालला ते पाहण्यास सांगितले. एखादा होम संपून धुनी उरावी असे काही दिसत होते. त्यातून पांढरा, काळा, पिवळट, लालसर अनेक रंगांचा धूर निघत होता. निखाऱ्यासारखे लालसर काही मिचमिचत होते, पण तो अग्नी नव्हता. त्याच्या बाजूला खूप साऱ्या रिकाम्या बाटल्या पडून होत्या.
यशपालने धोका ओळखला. त्याने त्वरित मंत्रजप सुरू केला. तसं पवित्र त्रिशूळ तेजाने लखलखून उठले. त्याच्या मंत्रांच्या आवाजाने त्या रंगीबेरंगी धुराने मानवी आकृती धारण केली आणि जोरजोरात हसण्याचा आवाज त्या रिकाम्या गुफेत घुमू लागला. तितक्यात एक मानवी आकारातून अनेक आकार निघाले. सारेच आकार आ वासून दोघांचा घास घेण्यास सज्ज होते. ते त्यांच्यावर धावून येणार त्याआधीच यशपालने आपला पवित्र त्रिशूळ त्यांच्यावर रोखत पिशाच विनाशक मंत्र म्हटला. त्या मंत्रोच्चाराने त्रिशूळातून अनेक तेजस्वी वीजप्रवाह निर्माण होऊन समोर उभ्या ठाकलेल्या पिशाच्च आकृतींवर जाऊन आदळल्या. त्याबरोबर सुतळी बॉम्बची माळ फुटावी असा एकामागून एक स्फोट करीत त्या आकृत्यांच्या ठिकऱ्या उडू लागल्या. त्या पोकळ गुफेत स्फोटांच्या आवाजाने कानठळ्या बसविणारा ध्वनी उठत होता. स्फोटाचा हादरा इतका मोठा होता की गुफेचे छत ढासळू लागले. अधिक जोराचा आवाज करीत छताचे मोठमोठाले दगड कोसळू लागले. यशपालला खूप उशिरा समजले की हा कानिफने मुद्दाम रचलेला सापळा होता. समोर पिशाच पाहून यशपाल नक्कीच पिशाच विनाशक मंत्राचा वापर करील आणि त्यातून होणाऱ्या भयंकर स्फोटाने गुफेचे छत कोसळून इथे उपस्थित सारेच दबून मरतील. हा कानिफचा डाव सफल झाला होता. सूरज, चल लवकर पळ बाहेर, यशपाल जीवाच्या आकांताने ओरडला. दोघेही जीव वाचवण्यासाठी धावू लागले. वरून पडणाऱ्या मोठ्याल्या खडकांना चुकवत दोघे पळत होते. गुफेचे दार अगदीच दृष्टीपथात आले आणि तेवढ्यात एक दगड यशपालने त्रिशूळ धरलेल्या हातांवर जोरात आदळला. त्याच्या माराने यशपालच्या हातातून पवित्र त्रिशूळ निसटून खाली पडला. यशपालच्या हाताला खोल जखम झाली होती. त्यातून भळाभळा रक्त जमिनीवर सांडत होते. वरून कोसळणाऱ्या दगडांचा जोर इतका वाढला की तो पवित्र त्रिशूळ उचलण्याचीही उसंत त्याला मिळाली नाही. कसेबसे धावत दोघे गुफेबाहेर पडले आणि दुसऱ्याच क्षणी सारेच छत जमीनदोस्त होऊन ती गुफा बुजून गेली. दोघेही कानिफने रचलेल्या सापळ्यात अडकून मरता मरता वाचले होते खरं, पण कानिफशी सामना करण्यासाठी उपयोगी असणारे अतिमहत्वाचे अस्त्र तो पवित्र त्रिशूळ त्या ढिगाऱ्याखाली दबून गेला होता. यशपालच्या हातातून रक्ताची संततधार सुरू होती. सूरजने त्याचा हातरुमाल काढून यशपालच्या जखमेवर बांधला. त्रिशूळात दबला गेल्याने यशपालची चलबिचल वाढली होती, पण वेळेत मलमपट्टी न केल्यास अतिरक्तस्राव होऊन यशपालला भोवळ येण्याचा धोका होता. अंधारही दाटून आला होता. सूरजने बळेच यशपालला आधी डॉक्टरांकडे चलण्याची गळ घातली. मोबाईल टॉर्चच्या अपुऱ्या उजेडात पायाखाली पालापाचोळा व काटेकुटे तुडवीत दोघे जंगलाबाहेर ब्लॅक मगपाशी आले. जवळचे शहर वीस पंचवीस किलोमीटर दूर होते. वेळेचे भान ओळखून सूरजने नजीकच्या इस्पितळाच्या शोधात गाडी वेगाने दामटली. यशपालच्या मनात अजूनही त्रिशूळाचा विषय सुरू होता. प्रत्येक साधकाचे अस्त्र हे त्याच्या अनेक वर्षांच्या कठोर साधनेने सिद्ध होत असते. त्या साधकाच्या ऊर्जेचा वापर करण्याचे ते एक माध्यम असते. अथक अभ्यासानंतरच त्या साधकाच्या आणि त्या अस्त्रामध्ये समतोल निर्माण होतो. यशपाल त्याच्या सिद्ध त्रिशूळाशिवाय कानिफसारख्या शक्तिशाली शत्रूवर ताकदीचा प्रहार करण्यास असमर्थ होता.
सूरज मात्र घडलेला प्रकार बाबांना सांगावा की नाही या विवंचनेत होता. त्याला शेटजींची चिंता अजून वाढवायची नव्हती. सारा विचार सुरू असताना त्याचे लक्ष आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर गेले. अपूर्वाचे पाच ते सहा मिस्ड कॉल दिसत होते. आजूबाजूचे जंगल आणि छोटी खेडी मागे टाकत गाडी जवळच्या शहरात दाखल झाली. शहरातील मुख्य चौकातच कुलकर्णी नर्सिंग होम नावाचा दुमजली दवाखाना होता. सूरजने त्यासमोरच आपली गाडी पार्क करून यशपालला तातडीने इस्पितळात नेले. सुदैवाने फार गर्दी नसल्याने लवकरच यशपालची मलमपट्टी करण्यात आली. दरम्यानच्या काळात सूरजने आपल्या वडिलांना फोन करून त्यांनी सांगितलेल्या जागी कानिप सापडला नसल्याचे सांगितले. त्यांच्यावर ओढवलेला प्रसंग मुद्दामूनच सूरजने सांगणे टाळले होते. दोघांनाही सपाटून भूक लागली होती. जवळच्याच एका हॉटेलमध्ये ते जेवणासाठी शिरले. यशपालची स्थिती आता बरी वाटत होती. यशपाल, कानिप सापडला नाही, शिवाय तुझा पवित्र त्रिशूळही आपण गमावला. आता पुढे काय करायचं? जेवण करत असताना सूरजने चिंतित स्वरात विचारले. यावर यशपालने फक्त निर्विकार चेहऱ्याने सूरजकडे पाहिले. कदाचित त्याच्याजवळही याचे उत्तर नव्हते. सगुणाताई सुकुमारीला घेऊन त्यांच्या बंगल्यात पोहोचल्या होत्या. सुकुमारी पहिल्यांदाच इतक्या प्रशस्त आणि संपन्न वास्तूत आली होती. जयंता शेठचा बंगला अगदी अद्ययावत सुविधांनी सज्ज होता. त्याची भव्यता आणि वैभव पाहून सुकुमारी मनातून संकोचली. सगुणाताईंनी तिची मनस्थिती ओळखून घाबरू नकोस, अगं तुझंच घर आहे असं समजावत तिचा संकोच दूर करण्याचा प्रयत्न केला. महादेवच्या मृत्यूच्या दुःखात असलेल्या सुकुमारीला ताईंच्या रूपाने मानसिक आधार मिळाला होता. काशीनाथला प्रियाची खोली साफ करायला सांगून ताई बैठकीतच सुकुमारीशी गप्पा मारत बसल्या. इतके महिने महादेवच्या घरात अबोल राहणारी सुकुमारी ताईंच्या मायेच्या वागणुकीमुळे बोलकी झाली होती. ताईंनी तिच्या पूर्वायुष्याबद्दल चौकशी केल्यावर इतके दिवस आपल्या मनात दाबून ठेवलेले आपल्या भूतकाळाचे पुस्तक तिने उघडले. अगदी बालपणापासून ते महादेव बाबांच्या भेटीपर्यंतच्या साऱ्या आठवणी तिने कथन केल्या. त्या बंगल्यावर तिच्यावर गुदरलेला बलात्काराचा प्रसंग सांगताना त्या कटू आठवणीनं तिच्या डोळ्यातून आसवं गळू लागली. तिचा यातनामय इतिहास ऐकून सगुणाताईंनाही अश्रू आवरले नाहीत. बऱ्याच वेळ मायलेकी एकमेकांना बिलगून हुंदके देत होत्या. अनेक वर्षांनी सुकुमारीला तिच्या दुःखात सामील होऊन तिच्यासाठी रडणारं मायेचं कोणी भेटलं होतं. सगुणाताईंना तर सोडून गेलेली आपली लेक पुन्हा नव्या रूपात भेटल्याचं वाटत होतं. सुकुमारी आता सावरली होती. तिने महादेव बाबांचे अंतर्दर्शन करण्याची आपली इच्छा बोलून दाखवली. यावर ताईंना नक्की काय उत्तर द्यावे सुचेनासे झाले. उद्या सुकुमारीची आणि शेठजींची भेट घडवून आणावी, म्हणजे तेच योग्यपणे तिला समजावून सांगतील असा विचार करून उद्या आपण महादेव भाऊंच्या अस्थीचे दर्शन घेऊ असं तिला सांगितलं. काशीनाथने प्रियाच्या रूमची सफाई उरकली होती. सगुणाताई सुकुमारीला वर प्रियाच्या खोलीत घेऊन गेल्या. आज जवळपास वर्षभराने ताई त्या खोलीत आल्या होत्या. प्रियाच्या वापरातील साऱ्या वस्तू अगदी जशाच्या तशा व्यवस्थित लावून होत्या. बेटा, ये मेरी बेटी प्रिया का कमरा है. आज से जब तुम हमारे साथ हो तब तक यही रुकोगे. ताईंनी सुकुमारीची हनुवटी आपल्या हातात घेत प्रेमाने म्हटलं.
क्या आपकी बेटी भी यहाँ मेरे साथ रहेगी? फिर तो मुझे एक सहेली भी मिल जाएगी. सुकुमारी चेहऱ्यावर आनंद दाखवत म्हणाली. तिच्या या वाक्याने ताईंच्या डोळ्यात टचकन पाणी आले. आपल्या पदराने टिपून घेत त्यांनी रूममध्ये लावलेला प्रियाचा हसतमुखी फोटो तिला दाखवला, ज्यावर एक चंदनाचा हार टांगलेला होता. अनुष्ठानाचा पहिला दिवस संपत आला होता. कानिफने अगदी पहाटेपासून निर्जळी साधना आरंभली होती. चिमट्याला लागलेला जयंताचं रक्त त्याने आधीच कापसाच्या बोळ्याने पुसून तो बोळा नीट जपून ठेवला होता. आता त्याने तो चिमटा सैतान देवाच्या समोर मांडून ठेवला होता. त्या बाजूलाच त्याने अनुष्ठानासाठी हवन मांडला होता. बाबळीच्या काड्यांमध्ये अग्नी प्रज्वलित करून हवनाला सुरुवात झाली होती. सैतान देवाला प्रसन्न करण्यासाठी कानिफने अखंड मंत्रजाप सुरू केला. अनुष्ठानाच्या प्रत्येक पडावानंतर कानिफच्या ऊर्जेत वाढ होत होती. सैतान मूर्तीसमोरील चिमट्यावरचा गंज जाऊन त्याला तेज प्राप्त होत होते. आज सैतान देवाला चार पायाचा बळी अर्पण करायचा होता. दिवसभराची साधना संपवून बळींची व्यवस्था करण्यासाठी कानिफ त्या गोदाम सदृश इमारतीतून बाहेर पडला. बाहेर गडद अंधार पसरला होता. समोर जयंता शेठचा टोलेजंग पांढरा शुभ्र बंगला एकाकी उभा होता. होय, त्याने आपल्या अनुष्ठानासाठी चक्क बायंग्याला आव्हान करायचे ठिकाण निवडले होते. त्याला वळसा घालून बळीसाठीचा बकरा शोधण्यासाठी कानिफ गावात शिरला. गावात तशी फारशी डोकी राहत नव्हती. भिकाजीचंच काय ते एकत्र कुटुंब आणि आजूबाजूला पसरलेला त्याचा गोतावळा म्हणायला गावात राहत होता. सांज झाल्याने भिकाजीने आपली जनावरं गोठ्यात बांधून घातली होती. त्याची दोन उमदी कुत्री राखण्यासाठी आवारात बसून होती. बाहेर कुणाचाच मागमूस नव्हता. त्याच्या घराच्या मागच्या बाजूला खूप साऱ्या शेळ्या मेंढ्या बांधून ठेवलेल्या होत्या. कानिफने मागच्या बाजूने गुपचूप जाऊन सावधपणे चाऱ्याचा आमिष दाखवत त्यातलीच एक शेळी सोडवली आणि तिला घेऊन थेट तो हवनाच्या ठिकाणी सावकाशपणे पोहोचला. कुणालाच कसलीशी चाहूल लागली नाही. नेहमी सावध असणारी कुत्रीही यावेळी गाफील होती. त्या गोदाम सदृश्य इमारतीत सैतान देवाच्या मूर्तीसमोर हवन अजूनही पेटतच होता. त्याचा उजेड त्या मूर्तीवर पडून आधीच भयानक असलेली ती मूर्ती अधिक भयंकर दिसत होती. धरून आणलेल्या त्या शेळीवर कानिफने पाणी शिंपडून तिच्या कपाळी भस्म लावले आणि त्याच्या झोळीत दडवून ठेवलेला भला मोठा सुरा काढून खालच्या बाजूने जोरात त्या जनावराच्या नरडीत खुपसला. तशी दुथडी भरून रक्ताची धार वाहू लागली. त्यातले रक्त सोबतच्या मनुष्य कपालात भरून घेत त्याने तो नैवेद्य सैतान देवासमोर ठेवत अर्पण केला.
अघोरी.